हाय हॅलो सगळ्यांना, कशा सगळे मजेत ना? तर आशा आहे की आमच्या घरातील लग्नातील पार्ट 1 तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. असं हळद वगैरे दळून झाल्यानंतर आहे ना जातात देव आणायला. ज्याच्याकडे देव नसतात ना ते लग्नात करतात, आणि जर असले पहिलेच तर ते उजळून आहे ना दुसऱ्याच्या घरी नेऊन ठेवतात आणि मग पाहुण्यांच्या घरी ठेवतात आणि मग तिथून पाहुण्यांनीच ते देव आपल्या घरी वाजत गाजत आणायचे असतात. अशी प्रथा आहे आमच्या इकडची. गावगावची प्रथा बदलत असते, जशी भाषा बदलते गावगावची तशी आमच्या गावची पद्धत आहे, सगळे असंच करतात आमच्या इकडं. तर त्या देव आणायला जायचं होतं आणि मला इथे ना सगळ्या सुवासिनीला हळदी कुंकू लावायचं काम होतं आणि व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, त्यामुळे मी सगळ्यांचे व्हिडिओ काढत होते. मी जास्त काही व्हिडिओमध्ये नाही, त्यामुळे थोडंसं जिथं जमेल तिथं मी टेक घेतला मी असल्याचा. आणि आता आम्ही चाललोय देव आणायला, कारण देव आणायला चाललेत नवरदेवाचे मामा मामी, त्यांना देव घर माहीत नाही म्हणून मला म्हणले चला तुम्ही घर दाखवा. तर आम्ही चाललेलो आहे त्या ज्यांच्या घरी देव ठेवलेत ना तिथे देव आणायला. तर बाकीचा आवाज काय म्यूट करत नाही, गंमत जम्मत गावाकडचं नॅचरल काय बायका बोलतात हे सगळंच तुम्हाला ऐकायला मिळावं म्हणून आवाज काय म्यूट करत नाही. बाकीचं सगळं तुम्ही ऐका आणि एन्जॉय करा.
आणल्यात ना पानं कुठे आणल्यात ना?
एकच पान आहे.
म्हणलं ना पानं घेऊन या, परत देवाखाली पान घेऊन या म्हणलं होतं.
असू दे, चला आता. करा ऍडजस्ट.
पुढे आणलं तर पानं मग तिला सांगलं पानं लागत होती म्हणून.
पाहिलं होतं पानं आणा. हिला सांगा आणायला कोण आले?
असं नाही न्यायचं, पानाखाली न्यायचं देवा.
त्यांनी पानं विकत आणलीच नाही वाटतं, जास्तीचे आणायचे 100.
मी म्हणलं होतं ना मोठी पानं घेऊन या म्हणून.
आज संध्याकाळी बी भरपूर पानं लागतात.
आता संध्याकाळी काळू बायला ह्याला वायला नकोय त्याला.
मग? तर आमच्या इथं होते त्यांनी आणले
बाई इतकं नाही द्याव का सोनं तुमचं किती द्याव्यात ग?
9 आहेत.
हे पण 9 आहेत ना.
हा आम्हाला 9च आहे, ठेवा. तुम्हाला 5 आहे काय?
आम्हाला 7च आहे.
कायला 5 आहे, कायला 7, आम्हाला 9 टाकेल.
नसलं तर राहून द्या, मारून द्या. होऊन जाते चांगलंय बाई.
अहो मावशी तुम्ही उलट ठेवलं ते एक पान.
कंच
देठ इकडे करा ना, बाकीचे कसे आहेत?
केस आहे का तो? केस
नाही हो, दाटून म्हणते मी. हो दाटून म्हणते मी.
नाही नाही, ठेवावं लागतं.
त्यांना पण कळू दे ना, ठेवायचे असतात पैसे.
नाही नाही नाही, दाटून नाही, नारळ आणि ते नाही ठेवायला लागतं, नारळ आणि ते हा.
ठेवावं लागतं ना.
<laughs>
दादाला उडालेले गाडी काय लागली.
मी म्हणलं केस झाली ना, केस लय वाढले त्याच्या पायाला.
हा.
आमचं फोटो काढले का?
हा.
होय, सुनबाई बसली, फोटो काढून घे.
हा का?
सुनबाई.
यांनी बसून चोरी केली
फोटो काढून घे.
चोरी केली. आता महिना माझी यांनी धनाची पेटी नेली.
आले आले. वेळ असेल ना हो.
अगं चपाती बेसन खा ना, चपाती केल्यात गरम गरम.
आता आता काय कार्यक्रम काय आता?
दम मी देते. आपल्या गाणे बिणे नाही का म्हणाला ते काय म्हणतात ना?
म्हणतात ना गाणं ते आहे ना, बिंबाई गेली काय?
गेली.
मला उठून दे.
पण असू दे, असू दे, अशी आता ठेवली तरी.
आमचं शूटिंग वगैरे भारी आहे. आता उद्या बघायला परवा दिवशी आहे
हो का इथं हो का मागं.
दीदीला बोलू का?
आपल्या लागत असते ना, पाहुणे चालतात का? मग बोलवा ना मग. आपल्या तसे किती बाया आहेत? 3-4.
तू भर ना.
घरी.
नवीन आहे ना ते. बॅग काढ बरं बॅगेतून. बॅग ह्याच्यात नाही का बॅग? नव्हतं का कॅरी बॅग मध्ये तुला म्हणलं नवीन तेच की.
मग अशी कोण नेलं तरी तिकडे म्हणून नाही तसं लागलं आई.
हा, आई आहे का?
ही पण चांगली आहे, कशाला बदली पण सवासणी जेवायला घालायचे बाई.
कुठून आणलं मुसळ आता? होय? कुठून आणलं मुसळ?
बांधिते कुंडीते बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते आई अंबाबाईला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडिते कुंडीते मुसळ दंडिते मुसळ दंडिते देवा खंडोबाला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडिते कुंडीते मुसळ दंडिते मुसळ दंडिते देवा भैरोबाला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडिते कुंडीत मसळ दंडिते मसळ दंडिते आई अंबाबाईला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडिते कुंडीते मुसळ दंडिते मुसळ दंडिते आई काळूबाईला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते. किती झाले?
बरं झालं तिथं लिही जरा.
कांडिते कुंडिते मुसळ दंडिते मुसळ दंडिते. हा कोणता देव आहे? देवा म्हसोबाला बाशिंग बांधिते बाशिंग बांधिते कांडिते कुंडिते मुसळ दंडिते मुसळ दंडिते. हा? झाले ना? इथं झाले. मग ते पैसे कुठे?
त्याच्या हळदी कुंकू ना तुम्ही.
त्याला म्हणा बरोबर थांब ना.
एक दे ना काढून.
हो, जरा साईडला उभं राहा.
धरे त्याच्यावरच पडले.
खाली उभं राहा.
काय पडलं? पाय पडलं.
ते तर त्याला त्या
दिवा लावा कोणीतरी तिकडे पलीकडे कोणी.
टाका त्याला.
ए, धर का तेल.
आणली ना काठपीठ जर.
लाव पल्लवी. अगं याच्यात याच्यात.
ही मुक्ताबाई.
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 आणि याला वाट.
वात आहे का? हाय वात याच्यात.
ऐश्वर्या, तू भर ना वाटे.
मुक्ताबाई, लक्ष्मी आहे ना?
तू वाटे भर की.
हा?
लक्ष्मी आहे.
नाही नाही, कुमारिका नाही भरत.
मग लक्ष्मी आहे, मुक्ताबाई एक जरा उदबत्त्या पेटव, जरा उदबत्त्या पेटव रे.
नाही होते कुठे? नव्हे ते नव्हे ते
धर.
लग्नाला आहे म्हण.
मोठ्याने म्हणा. वरमाय दाखवते ना.
काय बाई.
जातो तू.
इथं आहे का दिवा लावायला?
तेल आणि ते हे कर.
बरोबर आहे.
अगरबत्ती आहे का हो?
हा, पाण्यावाला बावसा.
भरा ना बियाची वटी.
पैसे राहिला असं ना अंदाजे ना.
एक पिसन ती जाते तर घेऊन.
दगड घे.
फुटन का तरी?
लई वारका घेतलाय तुमचा. पिंडीची बाजू पुढे करायची बाळा.
घे पाणी पिऊन आता, एनर्जी येते.
ठेव एक तुकडा ठेव तेवढा.
अगं तुझी भरायची.
ती तिची भरली आणि ती तिची भरली, राहू दे.
असं करायचं का?
ती भरली तू.
असं काय?
तुम्ही बसा मावशी, चकुली बरी वटी.
निघाला.
कोण आता येते सांग बाबा.
तर मग गावातून आल्यानंतर आहे ना सवासणी जेवायला घालतात आणि सगळ्या सवासणी आहे ना पाहुण्या असतात, भावकीतलं कोणच नसते. या सगळ्या पाहुण्या आम्ही इथं जेवायला बसवल्या, सगळ्यांना जेवू घातल्यानंतर आम्ही पण जेवण केलं, मग घरी गेलो. मग कविता त्यांनी केक आणला होता, दादाचा बड्डे होता. आणि मग मी ताट वगैरे केलं. मग मी, कविताताई, आत्या, मग आम्ही तिघींनी औक्षण केलं. तिघीच होत होतो. मग आम्ही दोघींनी, कविताताई आणि मी, आम्ही दोघींनी डबल औक्षण केलं दादाचं, म्हणजे 5 जणी होतील म्हणून. आणि बघा दादा किती शांत बसलेत, असे नकोच म्हणत होते केक आणायला, पण म्हणले मी काय आता लहान आहे का, पण तरी नाही म्हणलं जाऊ दे, असते जरा तेवढंच गंमत. तर आत्याने पण औक्षण केलं दादाचं. आणि मग त्याच्यानंतर भरपूर असे फोटो काढले. आणि मामा बाचीची जोडी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मग भाऊजींना जायचं होतं, म्हणजे संदीप भाऊजींना जायचं होतं केंद्राला, मग त्यामुळे त्यांना पण उशीर होत होता, त्यामुळे एकदम पटापट सगळं फोटो वगैरे काढले. तर तुम्हाला आमच्या लग्नातल्या म्हणजे रूढी परंपरा कशा वाटल्या त्या कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्याकडे आहेत का अशा काही वेगळ्या पद्धती, दुसऱ्यांच्या घरी देव ठेवणं, लग्नाच्या दिवशी आणणं, असं देवाला दंडवत घेत जाणं, वरमाईने सगळ्या दंडवत घेणं, असं पद्धत आहे का, ते कमेंट करून सांगा मला नक्की. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही subscribe केलं नसेल ना तर नक्की subscribe करा. आपल्या गावाकडची संस्कृती तुम्हाला काय असते काय ना बऱ्याच जणांना माहीत नसते, ती पण पाहायला मिळेल. चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.